ज्ञानाच्या स्वर्गाची करुणी वाटचाल, ज्ञानाच्या स्वर्गाची करुणी वाटचाल. होत्या त्या महान स्त्री म्हणजे सावित्रीबाई फुले, होत्या त्या महान स्त्री म्हणजे सावित्रीबाई फुले. नमस्कार, मी सावित्री. फार दिवसापासून आनंदाचं झाड आनंदाचं झाड हेच नाव ऐकते आणि आज आपली भेट झाली. मित्रांनो, तुम्हाला पाहून मला फार आनंद झाला. तुम्ही एवढे चिमुकला आहात ना, ते पाहून तर मला फारच आनंद झाला. मी तुम मी तुमचे अनेक व्हिडिओ पाहते, तुम्ही त्याच्यामध्ये खूप प्रगती करत आहात. तुम्हाला मी एवढेच म्हणते की पहिले स्त्रींना चूल आणि मूल एवढंच होतं. पहिले स्त्री शिकत नव्हत्या, त्यांना शिकण्याचा कायदा होता, न शिकण्याचा कायदा होता. पण आज माझी लेकी फु-, फार पुढे गेली आहे. कुणी इंजिनियर बनलं, कुणी कलेक्टर बनलं, असा कोणता पदच नाही की त्याच्यावर मुली गेली नाही. आज तर सगळ्या सगळ्या पदावर माझ्या मुली आहेत, मुलं पण आहेत. पण पहिले मुलींना शिक शिकण्याचा कायदा नव्हता. मुली जर शिकल्यात ना तर दोन दोन घरात प्रगती होईल. एक म्हणजे त्याच्या सासरी आणि एक म्हणजे त्याच्या माहेरी. मुल मुलीला तर त्याच्या माहेरी शिकवतातच, पण सास सासरी जेव्हा ती शिकेल ना शिकेल ना आणि ती जर शिकलेली असेल ना तर मुल-, मुलाबाळांना काय लागतं हे पण त्याला कळतंच. म्हणून तुम्हाला शिकण्याचं फार महत्त्व आहे. आता तर सरकारने कायदा काढला आहे की अठरा वर्षापर्यंत मुलींना शिकवाय शिकवायचं आहे. जे पण शिकवणार नाही, जे पण जे पण वडील शिकवणार नाही त्यांना पोलीस पकडून नेणार. य-, त्यामुळे सर्व पालक आपल्या मुलींना शिकवत आहे. पहिले एका एखाद्या स्त्रीचा जर नवरा मेला ना तर तर त्याला पण त्याचबरोबर जाळून टाकायचे किंवा त्याचे पूर्ण केस कापून टाकायचे. पण आता तसं नाही. पहिले जर पहिले जर एखाद्या नवऱ्याची एखादी स्त्री जर मेली ना तर त्या त्या नवऱ्याला पूर्ण पुन्हा एकदा विवाह करायचा. पण त्यावेळी स्त्रींना असं नव्हतं. पण आज जर असं झालं ना तर त्या स्त्रीचं पूर्ण आयुष्य बिघडतो. पण सरकारनं कायदा का काढला नाही तरी पण स्त्री आज पुढे गेली आहे. मित्रांनो, काय सांगायचे तुम्हाला, आज आज फार स्त्रिया पुढे गेल्या आहेत. बघा, ह्या अंग अंगणवाडीमधील बाई आज जर ते शिकल्या नसत्या तर ह्या जे लहान मुलं आहेत ते पण शिकले नसते. मी त्या, त्या त्यांनी त्यांच्या वडिलांना शिकवलं म्हणून फार चांगलं झालं. आज तर अनेक अंगणवाड्या प्रत्येक गावात आहेत. एका गावात एक अंगणवाडी असं झालं आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये पण अनेक मुली येतात, अनेक अनेक बाळं येतात. आज आज फार फार कॉलेज स्कूल असे निघाले आहेत. मित्रांनो, मला फार वाईट वाटतं की आपण जर मोठ्या शहरात गेलं तर ते स्त्रिया कसे कपडे घालतात, पण त्याचे न ब-, बघता आपण खेड्यातील खेड्यातील छान आहोत. आपण आपल्याला आपले आईवडील तसे घालू देत नाहीत, हे आपल्यासाठी चांगलं आहे. आपण आपण जास्त माजलं नाही पाहिजे, आपण पूर्णपणे अभ्यास केला पाहिजे. आपले गुरुजी आपल्याला रोज अभ्यास देतात, ते जर केलं ना तर आपल्यासाठी फार छान झालं. मित्रांनो, आपल्या गुरुजींचं आपल्यावर फार प्रेम आहे. प्रत्येक गुरुजीला असं वाटतं की आपली विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी विद्यार्थी मोठे हो. आज ज्योतिबा फुले पण इकडे येणार होते, पण तुम्ही जशी माझी वाट पाहत होता तसे प तसेच दुस दुसरे पण त्यांची वाट पाहत होते. ते रागू नये म्हणून मी त्यांना तिकडे पाठवले आणि मी इथे आले. पुढच्या वर्षी त्यांना पण इथे घेऊन येईन. थांबते हं, जाते मी.